तो दुपारी पाऊस आलेला आहे, वादळी वाऱ्यासह पाऊस आला. याच्यात जवळजवळ म्हणजे गारही आलेली आहे. गारीचं प्रमाण भरपूर आहे. त्या गारीच्या प्रमाणामुळं हे तूर जे आहे याले पत्र आहे, फक्त हे दाणे पूर्ण गळून पडलेले आहे. याचं भरपूर नुकसान झालेलं आहे. याच्यात आजूबाजूच्या गावाचं पण हे आहे, तळेगाव, विचोरी, सावरखेड, नेरपिंगळाई, रोनखेड, भरपूर शेतकऱ्याचं नुकसान झालं आहे. शेतकऱ्याचं आता उदरनिर्वाह आहे, उत्पन्नाच्याच भरोशावर आहे, पण नेहमी नेहमी असे अस्मानी संकट येत आहे, त्याला शेतकऱ्याला तोंड द्यावं लागत आहे वेळोवेळी. याचीच दखल काल महसूल विभागानं घेतली असून आणि कृषी विभागानं घेतली असून ते मंडळ अधिकारी इथं आलेले आहे. ते आता या संदर्भात आपल्यासोबत काहीतरी बोलणार आहे.
काल दिनांक 8 जानेवारी 2022 रोजी दुपारी 3:30 वाजताच्या दरम्यान धामणगाव मंडळातील वाघोली, रोहनखेड, घोडगव्हाण, विचोरी, आजमपूर या गावांमध्ये गारपीट झाली, तसेच वादळी पाऊस झाला. यामुळं या गावांमधील तूर, कापूस, संत्रा, हरभरा आणि भाजीपाला या पिकांचं आम्ही पाहणी केली असता 50% वर नुकसान दिसून आलेलं आहे. तर या गावांमध्ये तलाठी, कृषी सहाय्यक हजर असून ते सर्वे करीत आहे आणि सर्वेक्षण केल्यानंतर शासनाला अहवाल देण्यात येईल आणि शेतकऱ्यांना ताबडतोब मदत दिल्या जाईल.
इकडे लावतो. संजय जावरकर, विचोरी, मोर्शी.